आपण ग्रहबाग बघणार आहोत. यामध्ये जे 9 ग्रह आहेत, सूर्य, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू, सोम, मंगळ आणि बुध, या ग्रहांना दर्शवणारे वृक्ष आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात प्रथम सूर्य. सूर्याचं प्रतीक असलेला हा मंदार वृक्ष म्हणजेच पांढरी रुई. या ठिकाणी आपण पांढरी फुलं त्याला लागलेली पाहू शकतो. तसंच दुर्वा या राहू ग्रहाचं प्रतीक आहेत. या ठिकाणी हा पिंपळ बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहाचं प्रतीक. नंतर बुध ग्रहाचं प्रतीक असलेला आघाडा या ठिकाणी आहे. शुक्र ग्रहाचं प्रतीक असलेला उंबर वृक्ष या ठिकाणी आपण बघू शकतो. त्यानंतर पळस, चंद्राचं प्रतीक असलेला हा पळस. पळसाला पाने तीनच असं म्हटलं जातं, तो हा पळस. त्यानंतर शमी, शनी ग्रहाचं प्रतीक असलेलं हे शमीचं झाड या ठिकाणी आपण बघू शकतो. हा शमी वृक्ष आहे, शनी ग्रहाचं प्रतीक. नंतर राहूचं प्रतीक असलेल्या दुर्वा सुरुवातीलाच आपण बघितले आणि मंगळ ग्रहाचं प्रतीक असलेला हा खैर वृक्ष. मित्र हो, ही ग्रहबाग आणि वृक्ष आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.